sambhajinagar लड्डा दरोडा प्रकरणी नांदेडमधून 20 तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे आणि नांदेडमधून खोतकरशी संबंधित एका आरोपीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एन्काउंटरमध्ये ठार झालेल्या अमोल खोतकरकडील सोनं या व्यक्तीनं परराज्यात विकल्याचा संशय आहे. 18 दिवसानंतर उद्योजक संतोष लड्डा यांनी दिलेल्या पावत्या खऱ्या की खोट्या याचा सुद्धा सध्या तपास सुरू आहे. हे सोनं नांदेडमध्ये असेल असा संशय सुद्धा पोलिसांना होता आणि त्यानुसार त्यांनी तपास सुरू केलेला होता. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, अखेर हे सोनं नांदेडमधून जप्त करण्यात आलेलं आहे. किती तोळे सोनं आहे? पोलिसांना सुद्धा याचा संशय होता. आणखीही सोनं मिळू शकतं अशी काही माहिती आहे का?
श्रद्धा, जर आपण पाहिलं तर या दरोडा प्रकरणामध्ये 5.5 किलो सोनं गेलेलं आहे आणि 32 किलो चांदी लुटलेली आहे. मात्र आता जर आपण पाहिलं तर यापूर्वी 32 तोळे सोनं आणि आता ते 20 तोळे सोनं, जवळपास फक्त 50 तोळे सोनं एवढंच पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. आणि नांदेडमध्ये हे जे सोनं होतं हे विकलं गेले होतं आणि सोनाराला, आणि तिथून मग ते हे जप्त करण्यात आलेलं आहे आणि एका संशयिताला देखील ताब्यात घेण्यात आलं. आपण जर या प्रकरणात जर पाहिलं, खोलमध्ये गेलं तर आपण 18 दिवसानंतर जी संतोष लड्डा आहे त्यांनी ती आता पावती दिलेली आहे. आपण जर पाहिलं तरी संतोष लड्डा हे बजाज नगरमधील एका पतसंस्थेशी निगडीत आहे आणि ती पतसंस्था काही दिवसापूर्वीच त्यामुळे दरोड्यातील ऐवजाचा या पतसंस्थेशी काही संबंध आहे का याचाही पोलीस शहानिशा करत आहेत. मात्र जर आपण पाहिलं तर या दरोड्यातला जो मुख्य आरोपी होता अमोल खोतकर याचा जो एन्काउंटर झाला आहे त्याच्याजवळ इतर दोन साथीदारांचे देखील हिश्श्याचं सोनं होतं आणि ते सोनं त्यांनी परदेशामध्ये विकलेलं आहे. असं एकंदरीत या सर्व घटना आहेत. आणि जर आपण पाहिलं तर कालच या प्रकरणातील जो हसबे दरोडेखोर आहे त्याच्या घरातून मध्यरात्रीतून पोलिसांनी एक पिस्तल देखील जप्त केलेली आहे.
अगदी
याचे एक एक नवीन खुलासे यामध्ये होतात. मात्र आजूनही हा जो प्रश्न अनुत्तरित आहे की एवढ्या मोठ्या कोट्यवधी रुपयाचं सोनं अजूनही पोलिसांना हस्तगत करण्यामध्ये का यश येत नाही, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
अगदी बराच तपास होणं अजूनही बाकी आहे. सचिन, तुम्हाला विनंती असेल जोडलेले राहा, पुढच्या बातमीचे सुद्धा अपडेट्स तुमच्याकडून घ्यायचे आहेत.